Nashik शिक्षक मतदारसंघासाठी शिक्षक मतदारांचा उत्साह असताना निफाड येथील मतदान केंद्रावर सुविधांचा अभाव दिसला. मध्यवर्ती प्रशासकीय इमारती मतदान केंद्र होते. ही इमारत बंदिस्त, त्यात दोनच मतदान केंद्र आणि दोन हजार सहाशे त्रेचाळीस मतदार असल्याने मतदानासाठी आलेल्या शिक्षकांनी एकच गर्दी केल्याने दोन ते तीन तास मतदानासाठी लागत होते. त्यात बंदिस्त इमारतीत मतदानमुळे हवेअभावी गरमीमुळे मतदारांचे हाल झाल्याने मतदार हैराण झाले. तर दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पायपीट करावी लागत असल्याने अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे पोलीस अधिकाऱ्यांसमोरच चांगले संतापल्याचे चित्र पाहावयास मिळाले.
अधिकार त्यांना द्यायचा नसेल तर तसं सांगा. तसं नाही, मग मी त्याच्यासाठीच थांबलो ना. तुम्हाला जर अडचण असेल तर तसं सांगा तुम्ही आम्हाला की आमचा त्यांचा अधिकार त्यांना आहे. असं हे बघा, हे कालपासून आम्ही पाहतोय धडसत्र तुमचे, आमचे सगळे माणसं उचलले डिपार्टमेंटनी, कसं काय केलं, त्याच्यामुळे तुम्ही मला ते सांगू नका. त्या उमेदवाराला दिव्यांग उमेदवार होता आणि त्याला जर तुम्ही तिथपर्यंत एवढं लांब मी सांगितल्यावर सोडलं, तुम्ही इथून अधिकार नव्हता केला, तुम्ही इथून जाऊ दिलं नव्हतं.
करा गर्दी कमी, चला.
हा, म्हणजे असं हे नका करू. इथं काय मोगलाई नाही माजलेली, सगळ्यांचा अधिकार इथं अबाधित राहून काम केलं पाहिजे प्रत्येकाने.